उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, येत्या सात तारखेला होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी युतीच्या उमेदवार सुनेत्रा वहिनी पवार यांना आपण सगळ्यांनी मतदान करावं, मतदान रूपी आशीर्वाद द्यावा ही विनंती करण्यासाठी आज ही घोंगडी बैठक आयोजित केलेली आहे. आता माझ्या अगोदर तात्या असतील, भैया असतील, आपल्या गावातील सगळेच सरपंच, उपसरपंच, सगळ्याच गावातील सगळ्यांनीच तंटामुक्तीच्या सगळ्यांनीच भाषणं केली. आबांना भाषण करायला वेळ आपली आबाई घोंगडी बैठक असल्यामुळे तुम्हाला भाषण करायला कदाचित वेळ मिळाला ही झालं नसेल. आमचे रणवरे पाटील, आता मी सगळ्यांची नावं मुद्दाहून घेत नाही. सर्व आदरणीय आपल्या गावचे सगळे सरपंच, उपसरपंच, आजी माजी सदस्य, आजी माजी अध्यक्ष, तंटामुक्तीचे आजी माजी अध्यक्ष, आजी माजी सदस्य, सोसायटीचे चेअरमन, आजी माजी चेअरमन, आजी माजी सदस्य, सर्व आमचे व्यापारी बंधू, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आपण सुनेत्रा वहिनींना मतदान का द्यायचं, आपण मतदान का करायचं याविषयी माझ्या अगोदर सर्वांनी बंधूंना आपल्या सगळ्यांना सांगितलेलं आहे. मगाशी प्रवीण भाईंनी सांगितलेली गोष्ट खरी आहे. हे निमगावकर इथं असणारे मतदार खूप वेगळे आहेत, खूप जागृत आहेत. ही लोक चांगल्या माणसाला बघून, चांगल्या विचाराला बघून, जी माणसं समाजात उद्या आपलं काय कोण चांगलं करेल, आपलं आपल्या कोण कुणाचं कल्याण होईल, आपलं कोण भलं करेल, याच्या पाठीमागं असणार हे बंधूंनो तुमचं निमगाव गाव आहे. मी खरं तर काल अचानक मच्छिंद्र आप्पा ही माझ्याकडे सगळीच मंडळी दशमतातही सगळी आली, तात्या वाडापूर मला वाटतं सगळीच होती. आणि आल्यानंतर त्यांनी सांगितलं, ते यात्रेच्या निमित्तानं आल्यानंतर मी त्यांना म्हणलं ठीक आहे, आपल्याला मी येतो आणि आपण तिथं घोंगडी बैठक पण आपण तिथं घेऊया आणि त्या निमित्तानं तुम्हाला या घोंगडी बैठकीसाठी बोलवलं गेलं. घोंगडी बैठक घ्यायचा एकच उद्देश असतो, या बैठकीला बाहेरचं कोण नसतं आणि आम्हाला सगळे गावातले चेहरे बघायला नक्की त्यामुळे मिळतात बापूसाहेब. म्हणजे आता मगाशी संतोष राजगुरूंचं भाषण तर इतकं लालासाहेब जोरात होतं, वकील साहेब तुमच्या सगळ्यांचं, पाटील साहेबांचं आमच्या पाटील, आणि त्यात परत वकिलांचं परत आंघोळीचं आंघोळ नाही केली, बरोबर का? बरोबर का? त्यामुळे असं भाषण सगळ्यांचं जरा थोडं मगाशी भैया थोडं उशीर आले आणि संदीप भाषण करतो मी पहिल्यांदा बघितलं. आणि आप्पा असतील या सगळ्यांनीच मगाशी सगळ्यांचं सरपंच आपले असतील. बंधूंनो, मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, आमचे खरं तर शिवसेनेचे नेते का बोलले नाहीत काय मला कळलं नाही. कदाचित त्यांना त्यांचं त्यांना कामात दाखवायचंय. आणि शेवटी आपलं मत उद्याचं हे उमेदवार हे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रासप, आरपीआय आठवले साहेबांचा गट, आरपीआय कवाडे साहेबांचा गट, आज रिपब्लिकन पक्षाने आपल्या संजयराव सोनवणे यांनी पाठिंबा दिला. म्हणजे मनसे या सर्वांचा सर्व पक्षाचे मिळून वहिनी उमेदवार आहेत. मला तुम्हाला एक विनंती करायची बाबांनो, तुम्ही आज इथं व्यापारी आहात, सगळे शेतकरी आहात, तुम्हाला कदाचित याची कल्पना आहे का नाही मला माहित नाही. आपल्याला माहित आहे की नीरा देवधरचं पाणी, ज्या पाण्यावरती आज आपण उड्या मारतोय, आज त्या पाण्यावरती आपण आपलं सगळ्यांचं बरं चाललंय. परंतु मागच्या दीड महिन्यापूर्वी देवेंद्र फडणवीस साहेबांनी, तुम्हाला सगळ्यांना माहित असेल की त्या भागातले खासदार रणजितसिंह निंबाळकरांच्या प्रयत्नामुळं ते नीरा देवधरचं पाणी बरेच दिवस ते जी कॅनलचं अपुरं पाणी धरण झालं, परंतु कॅनलची सोय नसल्यामुळे ते पाणी राहिलं होतं, म्हणजे ती व्यवस्था राहिली होती. त्या कॅनलच्या कॅनलच्या पाण्याचं उद्घाटन किंवा पुढच्या जे आपण म्हणतो काय म्हणतो त्याला वितरिका, याचं उद्घाटन देवेंद्र फडणवीसांनी दीड महिन्यापूर्वी केलं आणि त्याचं काम पण मला वाटतं चालू झालं असेल किंवा आता चालू होईल उद्घाटन झाल्यानंतर. त्याला केंद्र खूप पैसे लागणार, त्याला केंद्र सरकारचे पैसे हे आणले गेले. आणि ते नीरा देवधरचं पाणी तुम्हाला माहितीसाठी सांगतो की मी तुम्हाला हे बाकी सगळं होईल, पण जर आपलं पाणी गेलं, आपलं पाणी जर गेलं, आपली शेती जर आपली पिकली नाही, जर उन्हाळ्यामध्ये आपल्याला आपला ऊस जळला तर त्याचा तोटा किती आपल्याला संसाराला होणार आहे. आणि आपला तोटा झाला तर निश्चित प्रकारे इथं व्यापारी बंधू पण आहेत की शेवटी कुठलाही व्यवसाय हा शेतीवरच अवलंबून आहे. आज इथं सोनाईचे बाई आहेत, जर शेतीच नाही पिकली तर बाया तुमची डेअरी पण लय जोरात चालणार नाही. ही गोष्ट खरी आहे की तुम्हाला सगळी सोंग करता येतील, परंतु पैशाचं सोंग बाबांनो करता येत नाही. आणि आज ते एक आपल्या नीरा देवधरचं ते उद्या कॅनलचं काम होणं हे आपल्यासाठी धोक्याची घंटा आहे.
आज जर आपल्या ते जर कॅनलचं काम सुरू झालं असेल, नेमाने त्यांना वाटेल ते पाणी त्यांना मिळणार आहे. पाठीमागं दोन हजार अठरा एकोणीस साली तो निर्णय त्यांनी रणजितसिंह निंबाळकरांनी घेतल्यानंतर एकोणीसला ज्यावेळेस आमच्यासारखा कार्यकर्ता आमदार झाला, मंत्री झालो आणि दादांच्या माध्यमातून आपण साधारणतः मार्च दोन हजार वीस रोजी आपण ते पाणी परत इकडे फिरवलं आणि ते फिरवल्यामुळे आज आपल्याला चार पाच वर्ष हे दिवस चांगले गेले आणि आपल्याला वाटलं ते काम लवकर होणार नाही, परंतु ते काम चालू झाल्यानंतर निश्चित प्रकारे तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, कदाचित बापूसाहेब जठर आमचे गाडगे साहेब बुवा, जानेवारी महिन्यानंतर मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, तुमच्या केतकेश्वराची यात्रा मला झाली ना, तुमच्या देवाची यात्रा झाली, तुम्हाला प्रामाणिक देवाच्या साक्षीने सांगतो, कदाचित ते जर पाणी तुम्हाला मिळाल, पाणी जर ते कॅनल सुरू झाला तर जानेवारी महिन्यानंतर टिपका खाली आपल्या कॅनलला पाणी येणार नाही रे बाबा. आणि जर पाणी नाही आलं तर आपण काय करणार आहे? हे गेलेलं पाणी कोण आपल्याला माघारी देणार आहे? हे पाणी कोण देऊ शकतं? याचा फक्त शांत डोक्याने विचार करा. दुसरं काय बाकीचं तर तात्याने सांगितलं, ह्यांनी सांगितलं, आबा विकास होईल, रस्ता होईल, गटर होईल, उद्या पिण्याच्या पाण्याचं होईल. जर आपली शेतीच पिकली नाही तर बाबांनो आपण काय करणार आहे? उद्या आपल्या घरातला आपला मुलगा म्हणेल आमचा बाप नालायक होता, याने आमच्या पाण्यासाठी काय केलं नाही. एखादा नातू म्हणेल आमचा आजोबा नालायक होता, लोकांनी पाण्यासाठी काही हालचाल केली नाही. हे बंधून आपल्यावरती वेळ येऊन यायची नसेल तर आपण काय केलं? पाण्याची वाटणी तर झाली आहे, पाणी तर गेलेलं आहे. तीन चार वर्षामध्ये त्या पाण्याची योजना चालू होणार आहे. चार वर्षानंतर आपलं काय होणार आहे? जरी योजना गेली, पाणी जर आपल्याला मिळालं नाही तर मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, या भागातलं शेतीचं वाळवंट झाल्याशिवाय राहणार नाही. जरी लोकांना किती जरी बाहेरचं उत्पन्न मिळत असलं आणि किती जरी लोकांना बाहेरचं उत्पन्न मिळत असलं, जर शेत आणि रानामधनं संध्याकाळ आपण जर तो माणूस शेतामध्ये गेला, जर शेत शेतामध्ये जर पिकलं गेलं नाही, शेत जर त्याला हिरवं वाळलेलं दिसलं, तर संध्याकाळी तो झोपताना किती जरी बाहेरचं उत्पन्न असलं त्या माणसाला किती त्रास होतो रे बाबा. हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे, हे सगळं आपण अनुभवलेलं आहे. त्यासाठी गेलेलं पाणी आपल्याला परत कोण देऊ शकता? आज तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, ते जे गेलेलं पाणी हे पाईपलाईन त्याचे वरून कॅनलच्या ऐवजी आता कॅनलनी पाणी जाणार आहे. त्यामुळे बचतीचं पाणी, जे बचतीचं पाणी राहणार आहे ते बचतीचं पाणी हे निश्चित प्रकारे बंधूंनो आपण एकच म्हणतो धरण आमच्या जिल्ह्यामध्ये आता हे कॅनलच्या ऐवजी तुमचं जे बचतीचं पाणी मिळालं आहे हे पाणी आम्हाला मिळालं पाहिजे. चार टीएमसीची बचत कॅनल म्हणजे ओपन कॅनलच्या ऐवजी वकील साहेब आपण म्हणतो ते पाईपलाईन केल्यामुळं त्यामध्ये झालेले आणि पाणी परत आपलं कोण आणू शकतं रे बाबा. सात तारीख होईल, सात तारीख होईल, निवडणूक होईल, असं तुम्ही बाजू धरा, पुढची बाजू धरा. बंधू, हे लोक पाणी आणू शकणार आहेत का? हे पाणी आणू शकतील का? हे पाणी कोण आणू शकतं? मी तुम्हाला आज सांगतो, प्रामाणिकपणे सांगतो, हे पाणी फक्त फक्त आणि फक्त अजित दादाच आणू शकतात. तुम्ही विचार करा आणि विचार करून लोकांना समजून सांगा. ही निवडणूक काय गुदगुल्या करायची नाही रे बाबांनो, ही नको निवडणूक काय जिरवाजिरवी करायची नाही आहे. तुमच्या गावातल्या वार्डाची निवडणूक नाही आहे, विकास सोसायटीची निवडणूक नाही आहे, पंचायत समितीची निवडणूक नाही आहे, तुमच्या झेडपीची निवडणूक नाही. आणि राहिलेल्या तुम्हाला मी एकच सांगतो की हे पाणी आहे, हे पाण्याचं वाटप बापूसाहेब हे फक्त कदाचित दोन तीन महिन्यामध्ये दोन तीन महिन्यामध्ये हे वाटप करावं लागेल. दोन तीन महिन्याचं वाटप त्या पाण्याचं, बचतीच्या पाण्याचं होईल. परत नंतर तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये गेला तरी तुम्हाला ते पाणी परत मिळणार नाही रे बाबा. यासाठी नीट विचार करा. आपलं गेलेलं पाणी आपल्याला कोण आणू शकतं? मुळशी धरणाचं जे पाणी आहे, जिथं टाटा कंपनी वीज तयार करते, ते पाणी टाटा कंपनीला विजेची इतर व्यवस्था करून ते मुळशीचं पाणी आपल्याला माघारी कोण करू आणू शकतं रे बाबा? जे दर जे कोकणातलं पाणी समुद्रामध्ये निघून जाते, ते समुद्रातलं पाणी समुद्रामध्ये जाते, ते समुद्रातलं पाणी उचलून हे पानशेत धरणामध्ये कोण आणू शकते रे बाबा? नीट विचार करा. जी शेतकऱ्यामध्ये पूर्वीची आपली पाच टीएमसीची योजना काही कारणामुळे, समजुतीमुळे जी रद्द झाली, ती परत आपल्याला कोण आणून देऊ शकतं? याचा जर आपण विचार केला तर ह्याची उत्तर बाबांनो एकच उत्तर आहे, फक्त अजितदादा पवार साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब. यासाठी बाबांनो नीट विचार करा. तुम्ही बाकी काय करायचं ते करा, गुदगुल्या करा. तुमच्या गावात हे हा कसं करतोय, ह्याचं हे करतोय, हे गावाची निवडणूक नाही रे बाबांनो. आणि हे पण सांगतो, उद्या तुमच्या गावामधनं चांगल्या प्रकारचं लीड मिळालं, कुणा एका व्यक्तीमुळे नाही आहे, कुणा एका किंवा पाच दहा लोकांमुळे नाही, यामध्ये तुमच्या सगळ्याच आम्ही काम, इथं फील्डवर आम्ही काम करणारे लोक आहे. उद्या लीड चांगलं मिळालं तर तुमच्या सगळ्यांच्या मुळे जर हे लीड मिळालं, हे मानणारे आम्ही लोक आहेत. नाहीतर काय होतं, मी सहज एका गावामध्ये भाई आज फोन केला तुमच्या मतदारसंघातल्या गावामध्ये, मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, काल सकाळी फोन केला मी, केतकेश्वर शपथ, माणसं किती हुशार असतात बघा, किती लबाड असतात, किती गैरसमज निर्माण करू शकतात. आबा मी फोन केला त्या माणसाला आणि फोन केला, फोन दुसऱ्याच चालला होता, मी फोन हातात हिसकून घेतला. मी फोन त्या दोघांचा फोन ऐकत होतो. एक जण म्हणला, अरे तू असं का करतोय? नाही तसं नाही, आमचं मामाचं काय नाही, आमचं आजीचं पण काय नाही, पण कसं आहे आमच्या गावात दोन पार्ट्या आहेत म्हणला, आणि आमच्या गावात दोन पार्ट्यात जर आता मतदान जर जास्त झालं तर टिंब टिंब माणसाची कॉलर टाईट होईल. त्यामुळे तुमच्या मतदारसंघातला विषय भैया, टिंब टिंब माणसाची कॉलर टाईट होईल आणि म्हणून आम्हाला त्याची जिरवाईसाठी आम्हाला काय गोष्टी करायच्या. आता हे ऐकल्यानंतर मी न फोन हिसकून घेतला तर मामा कसला, अरे तुझी झिरो व्हायची तिकडे ग्रामपंचायतीला झिरो, सोसायटीला झिरो, पंचायत समितीला झिरो, आमदारकीला झिरो. पण ही चूक करू नको रे बाबा. ही निवडणूक आपल्या प्रपंचाची, आपल्या संसाराची निवडणूक आहे. ह्यात जर तुम्ही चूक केली, ह्यात जर तुम्ही चूक केली तर तुम्ही दिवसा तुमच्या पायावरती धोंडा पारून मारून घेतल्यासारखं रे बाबांनो, नीट विचार करा. ही निवडणूक तुम्हाला भाषण करतो मी, काय तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतोय, मला तुम्हाला काहीतरी वाट, मला मी तुम्हाला खरं सांगतोय की आपल्याला मत द्यायचंय ना, आपल्या शेतीच्या पाण्याला गॅरंटी, आपल्याला पाणी कसं मिळेल. उद्या शंभर वर्ष पन्नास वर्ष माझ्या इंदापूर तालुक्यातील निरा डाव्याला माझ्या निमगावकरांना पाणी या परिसराला पडणार नाही, यासाठी बाबांनो एकच नेता आपल्याला पाणी, गेलेलं पाणी देऊ शकतो. आणि तुम्ही लोकांना सांगा, तुम्ही आता घोंगडी बैठकीमध्ये बसलाय, उद्यापासून उठा. तुम्हाला जर तुम्ही सांगितलं नाही तर तुमच्या संसाराला, तुमच्या प्रपंचाला, मी तर म्हणेल तुमच्या आईला तुम्ही लात मारल्यासारखं होईल. तुम्ही नीट विचार करा, शांत डोक्याने विचार करा. आणि कुठे तुम्हाला एक सांगतो, जर तुमची, मी आजही सांगतो, आज व्यापारी पेठेतली माणसे जर उद्या शेतीच पिकली नाही तर व्यापारपेठ तर कशी चालणार आहे बाबा? शेवटी त्याला तर पैसे लागतील. बाकी सगळे शेतीवरच आसपासचे सगळे उद्योग धंदे हे बंधूंनो अवलंबून आहेत. त्यामुळे आपल्या शेतीसाठी, आपल्या प्रपंचासाठी मी विकासाचा आज म्हणतच नाही, काय दिलं काय मी बोलणारच नाहीये. पण शेवटी विकास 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 होईल वा, वर्षांनी होईल, दोन वर्षांनी होईल, पाच वर्षांनी होईल. महत्वाचा विषय कुठला आहे मी पुन्हा पुन्हा सांगतो, तुम्ही जागे व्हा. जठर पाहुणं, लोकांना सांगा, चूक करू नका. आबा आबाचं खरं भाषण बोलायला लावा पाहिजे, आबाला माहिती होतं हे विषय. मी अनेक तुमचं पण बिल्डिंगात चालणार नाही तर पाणी नसलं, तुम्हाला मी सांगतो, पाणी मारायचं बिल्डिंगला पाहिजे काहीतरी, पाटलांना सांगतो मी. म्हणजे तुम्हाला पैलवान वाजतात खरंच मी ही परिस्थिती तुम्ही जर लोकांना सांगितली नाही, आज तुम्हाला सांगतो, आज आपलं परिसर बघा, तुम्ही ह्या आपल्या घाटावर जावा, आपल्या मोर आपल्या सिंगणापूरच्या घाटावर जा, इकडे कर्जत जामखेडकर लय मोठी मोठी भाषणं ठोकणार, तिकडे जावा, काय परिस्थिती आहे तुम्हाला मी सांगतो. परभणीला आता वकील साहेब गेले होते, वाईट वाटतं राव, पाणी लोक तीन तीन चार चार दिवस आंघोळीला पाणी मिळत नाही, इतकी वाईट अवस्था आहे. आणि शेवटी काय करणार, निसर्गाच्या पुढं हे संकट आहे, हे निसर्गाचं संकट आहे. त्यामुळे ह्यात कुणी करू शकत नाही. तरी आज आपले दिवस त्यांच्या मानाने ठीक आहे, आपल्याला पण अडचणी आहेत. आपलं निरा देवधरचं क्या धरण बंद केलं, पाणी जाते, भाटघरचं पाणी तिथं लोक उठाव करतायत तिथं. आणि शेवटी साहजिक आहे, बाष्पीभवन इतकं आज आहे, ऊन बघा इतकं असताना बाष्पीभवन इतकं असताना पाणी ऑटोमॅटिकच कमी होत चाललंय. त्यामुळे याचा बाबांनो नीट विचार करा आपल्या संसारासाठी. उद्या जर आपण ह्या चुका केल्या, आणि तुम्ही असं समजा आपण दुसऱ्या बाजूला धरू, असं धरू की दुसऱ्या बाजूला लोकांनी मतदान केलं, दुसऱ्या बाजूला हे केलं, हे लोक कुठनं पाणी आणणार आहेत? ह्यांना कुठला अधिकार आहे? ह्यांना कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही. हे पाणी तुमचं आणू शकत नाही, विकासाचा विकास करू शकत नाही. विकास बाजूला ठेवा, शेतीचं पाणी आणायला तुम्हाला अजूनही तुम्हाला सांगतो, अजून या दोन तीन महिन्यामध्ये ज्या काय घडामोडी घडतील, जर आपण जर ह्या गोष्टी केल्या नाहीत, आपण आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठ्या चुका केल्यासारखे होतील. त्यामुळे बाबांनो, सारंग आपण दिसलं मला आपण उशिरा येताना जरा, त्यामुळे आपल्या शेतीचं कसं होईल जरा शांत डोक्यानं थोडं जरा विचार करा.